नमस्कार मित्रांनो, आज बनवते झटपट होणाऱ्या कोथिंबीरच्या वड्या. त्याच्यासाठी मी कोथिंबीर छान साफ करून धुवून घेतलेली आहे. साहित्य घेतलंय, चण्याचं पीठ घेतलंय आणि अद्रक लसूण मिरची वाटून घेतलेली आहे. तर अगोदर मी कोथिंबीर बारीक कापून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. चवीनुसार म्हणजे कोथिंबीरला आपल्या केवढा मीठ लागणार आहे तेवढं टाकते. लाल मसाला टाकते. लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला आहे. हिंग टाकते, थोडी हळद, थोडे सफेद तीळ टाकते आणि अगोदर आहे ना हे छान मिक्स करून घेते. कोथिंबीर एकदम कोरडी केली होती मी. हे सगळे मिक्स करून छान झालेले आहेत. आता अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ना ती टाकते. हे बघा, थोडासा ओलावा निर्माण झालेला आहे. तर जे चण्याचं पीठ घेतलं होतं ना ते थोडं थोडं करून टाकते. एक वाटी आहे ना मी मिक्स भाकरीचं पीठ घेतलंय, नुसतं तांदळाचं घेतलेलं नाहीये. ते मिक्स करते. एक दही घेतलं होतं त्यातलं थोडंसं दही टाकते, कारण मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे, पाणी अजिबात वापरलं नाहीये. अशी चाळण घेतली आहे, चाळणीला थोडंसं तेल लावून घेते. लावून छान झालेलं आहे. भात ठेवलाय आणि भातावरही मोदकाची चाळण ठेवते, म्हणजे काय होईल ना, खाली भातही शिजतोय, गॅसही वेस्ट जाणार नाही. आणि आपण ज्यावेळेस वडी वगैरे काय बनवतो त्यावेळेस खाली फक्त आपण पाणी ठेवतो. म्हणून मी भात आज बनवायचाच होता तर म्हटलं भात खाली ठेवते आणि वरती वडी स्टीम करायला ठेवते, म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन गोष्टी होऊन जातात. झाकण लावून ठेवून देते, म्हणजे भातही शिजेल आणि वडीही छान होईल. बघू शकताय भात सुद्धा खाली छान तयार झालेला आहे आणि आपली वडी सुद्धा वरती छान तयार झालेली आहे. मित्रांनो बघू शकताय मी भाताच्या कुकरवरती वडी ठेवली होती, म्हणजे भातही झाला आणि वडीही छान झाली. आता कापून घेते.
छान तापलंय. मित्रांनो, झटपट होणारी कोथिंबीरची वडी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.